अद्भुत प्रेम कहाणी साथीदाराच्या विरहाने सोडले प्राण गावकरी बांधणार प्रेमाचं स्मारक पहाडगड विकास खंडातील धूरकुडा कॉलनीत घडली हृदयद्रावक घटना पहाडगड महाराष्ट्र माणूस आणि प्राणी यांच्यातील प्रेमाचे बंध अनेकदा आपण पाहतो पण प्रेमासाठी प्राणांची आहुती देणारी गोष्ट दुर्मिळच अशीच एक हृदयद्रावक आणि अद्भुत प्रेम कथा पहाडगड विकास खंडातील धुरपुडा कॉलनी मध्ये समोर आली आहे येथे एका नागाच्या मृत्यूनंतर त्याच्या विरहात एका नागिणीनेही चोवीस तास त्याच्याजवळ बसून प्राण त्यागले या घटनेने संपूर्ण गावकरी अचंबित झाले असून त्यांनी या अमर प्रेमाच्या स्मरणार्थ एक चबुतरा बांधण्याचा निर्णय घेतला आहे अपघातात नागाचा मृत्यू नागिणीची चोवीस तास सोबत गुरुवारी धुरकुळा कॉलनी जवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एका नागाचा दुर्दैवी मृत्यू झाला सुरुवातीला हा एक सामान्य अपघात समजून मृत नागाला रस्त्याच्या कडेला केले मात्र काही वेळातच तिथे एक नागिण आली आणि मृत नागाजवळ बसून राहिली प्रत्यक्ष दर्शींच्या म्हणण्यानुसार नागिण सुमारे चोवीस तास त्याच जागी शांतपणे बसून होती जणू ती आपल्या साथीदाराला अखेरचा निरोप देत होती ती ना हल्ली ना कुठे गेली फक्त मृत नागाजवळ स्थिर बसून